नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. ट्रिनिटी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अँड रिसर्च प्रथम वर्ष विद्यार्थ्यांसाठी इंडक्शन कार्यक्रम आणि स्वायत्त दर्जाचे उद्घाटन करण्यात आले. अभियांत्रिकी शिक्षण क्षेत्रातील एक नवीन अध्याय सुरू करत ट्रिनिटी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अँड रिसर्चने नुकताच आपला स्वायत्त दर्जा प्राप्त केला आणि नवीन विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेल्या भव्य इंडक्शन सोहळ्यात 9 सप्टेंबर 2025 रोजी त्याचे अधिकृत उद्घाटन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक निलिमा अवताडे आणि प्राध्यापक अपर्णा भट्टाचार्य यांनी केले. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून माजी केंद्रीय मंत्री आणि ज्येष्ठ नेते श्री प्रकाश जावडेकर तसेच सन्माननीय अतिथी म्हणून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पराग काळकर उपस्थित होते. केजे संस्थेचे सर्व संचालक, प्राचार्य, विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालकही या प्रसंगी उपस्थित होते. हा प्रेरणादायी सोहळा कॉलेजच्या स्वायत्ततेच्या औपचारिक उद्घाटनाचे निमित्तही बनला. या नवीन दर्जामुळे कॉलेजला स्वतःचा अभ्यासक्रम आणि परीक्षा प्रणाली तयार करण्याचे तसेच नाविन्यपूर्ण आणि उद्योग अनुरूप अभ्यासक्रम सुरू करण्याचे स्वातंत्र्य मिळाले. प्रमुख पाहुणे श्री प्रकाश जावडेकर यांच्या हस्ते विद्यालयातील त्यांच्या कठोर परिश्रमाबद्दल गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला आणि त्यांना सन्मानपत्र व पुरस्कार देखील प्रदान करण्यात आले. कॉलेजने आपल्या स्वायत्त दर्जामुळे तयार केलेल्या नवीन अभ्यासक्रम आणि प्राध्यापकांनी लिहिलेल्या पुस्तकांचे अनावरणही करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी शाळा, कॉलेज व संस्थेने केलेल्या कार्याचे जाहीर कौतुक केले. यावेळी बोलताना श्री प्रकाश जावडेकर यांनी कॉलेजला या महत्त्वपूर्ण यशाबद्दल अभिनंदन केले. त्यांनी विद्यार्थ्यांना दैनंदिन बातम्या आणि राष्ट्रीय घडामोडींवर लक्ष ठेवण्याचा सल्ला देखील दिला. तसेच पाठांतर करण्याऐवजी संकल्पनात्मक आणि सखोल ज्ञानावर भर देण्यास सांगितले. शैक्षणिक उत्कृष्टतेपलीकडे सर्वांगीण विकासाचे महत्त्व त्यांनी अधोरेखित केले. यावेळी डॉक्टर पराग काळकर यांनी उद्योग केंद्रित अभ्यासक्रमाचे महत्त्व पटवून दिले. स्वायत्त संस्था नवीन तंत्रज्ञान जलद गतीने अभ्यासक्रमात समाविष्ट करू शकतात, असे त्यांनी यावेळी नमूद केले. त्यांनी विद्यार्थ्यांना शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर लक्ष केंद्रित करण्याचा, व्यावसायिक संवाद कौशल्ये सुधारण्याचा आणि उत्पादकता वाढवण्यासाठी मोबाईलचा वापर मर्यादित ठेवण्याचा सल्लाही दिला. कॉलेजचे संस्थापक श्री कल्याणराव जाधव, श्रीमती हर्षदा जाधव, मेजर जनरल समीर कल्ला आणि डॉक्टर अभिजित औटी यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी भाषण केले. सर्व मान्यवरांच्या भाषणातून संस्थेची शैक्षणिक गुणवत्ता आणि विद्यार्थी विकासाची कटिबद्धता दिसून आली. यानंतर आभार प्रदर्शन आणि एक संवाद सत्राचे आयोजन करण्यात आले, ज्यामुळे नवीन शैक्षणिक वर्षासाठी एक उत्साही आणि आश्वासक वातावरण निर्माण झाले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.